महाराष्ट्रातील वातावरणात पुन्हा एकदा मोठा बदल झाला असून पुढील 3 ते 4 दिवस राज्यात मान्सूनचा जोर वाढणार आहे. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर राज्यात येत्या 3 ते 4 दिवसात कशा स्वरूपाचा पाऊस असणार आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती राहील, तुम्ही व्हिडिओ तर पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक नक्की करा. पुढील 24 तासात पश्चिम महाराष्ट्रातील 2 जिल्ह्यांसाठी विशेष इशारा देण्यात आला आहे. सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवला आहे. सोलापूरमध्येही जोरदार पावसाची शक्यता असून यामुळे या भागातील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. पुणे शहर आणि जिल्ह्यासाठी हवामान विभागानं येलो आणि ऑरेंज अलर्ट जारी केलाय. पुढील 3 ते 4 दिवस जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. आज जिल्ह्यासाठी येलो अलर्ट देण्यात आला असला तरी पुढील 3 दिवसांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. याचा अर्थ पुणे शहर आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढू शकतो, त्यामुळे नागरिकांनी अत्यावश्यक कामासाठीच घराबाहेर पडावं असं आवाहन करण्यात आलं आहे. सोलापूर शहरात आज पुन्हा एकदा पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे शहरातील अनेक भाग जलमय झाले. साखरपेठ, मंगळवार बाजार आणि गणेश शॉपिंग सेंटर परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. या पावसामुळे धरणांच्या पाणी पातळीतही वाढ झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळालेला आहे. धाराशिव जिल्ह्यातही पावसानं 8 दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावली आहे. धाराशिव, तुळजापूर आणि येरमाळा परिसरात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडत आहे. मात्र हा अचानक आलेला पाऊस शेतीसाठी हानिकारक ठरू शकतो. काढणीला आलेल्या पिकांना या पावसाचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार पुढील 4 दिवस राज्यात ढगाळ वातावरण कायम राहील. अनेक भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पडू शकतो, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घ्यावी. नागरिकांनी विनाकारण घराबाहेर पडू नये असा सल्ला देण्यात आलाय. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अचानक पाऊस येण्याची शक्यता असल्यानं नागरिकांनी हवामानाचा अंदाज घेऊनच आपली कामं करावीत असंही सांगण्यात आलं आहे.